नमस्कार शेतकरी बंधूंनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कपाशी पिकातील जी पातेगळ आहे तर ती कोणत्या कारणामुळे होते आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करायच्या आहेत. तर यासाठी आपल्याला सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. त्यासाठी आपण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यामुळे आपल्याला शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की आपण जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहात ती शाश्वत माहिती असणार आहे. कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की अतिशय महागडी औषध आहे किंवा एखादं ब्रँडचं प्रमोशन आहे. त्या ठिकाणी आपण कुठेही ब्रँडचं ब्रँडचं प्रमोशन करत नाही. त्यामुळे आपल्याला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर सध्या हा जो प्लॉट आहे तर याच्यामध्ये तुम्हाला कुठेही पातेगळ दिसणार नाही. या ठिकाणी आपण जर बघितलं तर कुठेही आपल्याला या ठिकाणी पातेगळ या प्लॉटमध्ये सध्या दिसणार नाही आहे. आणि जवळपास याच्यावरती आता दहा दहा वीस वीस कायऱ्या ज्या आहेत तर त्या झालेल्या आहेत. तर हे आपण बघू शकता की याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला कायऱ्या दिसतात, हे बघा. परंतु या झाडाखाली कुठलीही पातेगळ झालेली नाही आहे. तर हे मुळामध्ये काय माहिती आहे का, ही पातेगळ आपल्याला कशी थांबवता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. तर पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, पातेगळ का होती हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. कारण की आपलं कारण समजले की उपाय करता येतात. आपल्याला कारण जर नाही समजली तर उपाय आपल्याला अजिबात करता येणार नाही. तर पहिलं कारण समजून घ्या. एखाद्या वेळेस पहिल्यांदा काय होतं की पात्यालाच बोंडाळी लागते. तर पात्याला जर बोंडाळी लागत असेल तर आपण नेहमीप्रमाणे आपण काय करतो की पोळ्याच्या आमोशाला जे आहे तर ते एखादं कीटकनाशक घेतो, ज्याच्यामध्ये की एमामॅक्टिन असेल किंवा आलिका असेल किंवा दुसरे जे काही क्लोरोपायरिफॉस असेल, तर अशा प्रकारचे जे औषधं आहेत तर ते आपण घेतो. तर आपण जर तशा फवारणी घेतली असेल तर पहिल्यांदा जर बो बोंडाळीनं जर हे पातेगळ होत असेल तर आपल्याला काय करायचं, पातं जे खाली पडलेलं आहे तर ते अगोदर आपल्याला हातामध्ये घेऊन बघायचं आहे की याच्यावरती काही पुढं आळीचा डंक वगैरे दिसतो का. त्यानंतर आपल्याला खात्री येईल की याच्यावर आळीचा डंक आहे का नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं जे कारण आहे की सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता, बऱ्याचदा पाते ही पिवळे होऊन खाली पडतात. तर याला जे कारण आहेत तर मायक्रोन्यूट्रियन सूक्ष्म अन्नद्रव्य आहे याची कमतरता आपल्याला त्याच्यामध्ये दिसते. त्यानंतर जे तिसरं कारण आहे तर बऱ्याचदा काय होतं की पाऊस हा सलग चालू असतो, दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाऊस उघडत नाही, जमिनीत ओलावा मोठ्या प्रमाणामध्ये असतो. ज्या टायमाला जमिनीमध्ये ओलावा असतो त्या टायमाला कुठलंही अन्नद्रव्य हे झाडांपर्यंत पोहोचत नाही आणि ते झाडांपर्यंत न पोहोचल्यामुळं काय होतं नेमकं की त्या झाडांचे जे खाद्यपदार्थ लागतात त्याची आवश्यकता आहे. कारण की ज्या टायमाला झाडा म्हणजे पात्यापासून कैरीचं रूपांतर व्हायला सुरुवात होते त्या टायमाला मोठ्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्याची गरज ही झाडामध्ये असते. मग त्यावेळेस काय होतं, जर या झाडांना जर अन्नद्रव्यच भेटली नाही तर शंभर टक्के ते पातेगळ होणार आहे. कारण की त्याच्या जीवापेक्षा जास्त झालं की ते काय करतं की खाली टाकून देतं. म्हणजे अशा प्रकारे आपण त्या अन्नद्रव्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. आपण त्याच्यावरती नंतर बोलणारच आहोत. त्यानंतर एक बुरशीचा अटॅक असतो. म्हणजे बुरशीनाशक जर आपण वेळोवेळी जर नाही फवारले तर बुरशीनाशक म्हणजे बुरशीमुळे सुद्धा काय होतं तर पातेगळ होते. आणि शेवटचं एक कारण आहे, एक लक्षात ठेवा, पातेगळ ही नैसर्गिक सुद्धा होते, परंतु नैसर्गिक पातेगळ कशी ओळखायची याला सुद्धा मर्यादा आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक पातेगळ ज्या टायमाला होत असते तर त्या टायमाला जी नैसर्गिक पातेगळ जी आहे तर ती नैसर्गिक पातेगळ ही एकाच आकाराची, म्हणजे आता एक धरून घ्या, आता हे पाता आहे समजा, हा हे जे पाता आहे तर हे पातं समजा एकाच आकाराचं, जर सगळेच पाते जर एका आकाराच्या जमिनीवरती खाली पडलेलं असेल तर समजून घ्यायचं ही नैसर्गिक पातेगळ आहे. आणि नैसर्गिक पातेगळ जी आहे तर ती आपल्याला चाळीस टक्क्यापर्यंत पाहायला मिळते. म्हणजे चाळीस टक्के म्हणजे शंभर जर पाते लागले तर चाळीस त्यातली चाळीस टक्के पानगळ ही आपलं पातेगळ ही नैसर्गिकरित्या होत असते. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, नैसर्गिक पातेगळ जर असेल तर आपल्याला कोणतीही स्प्रे घ्यायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की आजच्या परिस्थितीमध्ये आपल्या झाडामध्ये म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये कुठलीही पातेगळ नाही आहे, तर आपल्याला सरळ सरळ सांगतो, सोपं आणि स्वस्त आहे, प्लॅनोफिक्स घ्यायचं आहे. तीन ते चार एम एलपेक्षा एक एम एल सुद्धा अर्धा एम एल सुद्धा शिल्लक घेऊ नका. चार एम एल शेवटचं प्रमाण खूप आहे. जर आपण जर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये जर याचं जर प्रमाण जर घेतलं तर निश्चितपणाने सांगतो आपली पातेगळही होईल, जास्त प्रमाणात होईल. आणि त्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये पानावर सुद्धा क्रॅश येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली पातेगळ थांबायची असेल तर आपल्याला उपाययोजना करणे गरजेचं आहे. आता राहिला विषय, आपण सूक्ष्म अन्नद्रव्य कमी पडली असेल तर काय करायचं, तर सूक्ष्म अन्नद्रव्य ज्यावेळेस कमी पडतात त्यावेळेस झिंक, बोरॉन, कॅल्शियम, नायट्रोजन जे मिक्स जे ज्याच्यामध्ये अन्नद्रव्य असतात ते प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. ते कोणत्या कंपनीचं वापरायचं तर तुम्ही स्वतः सजेशन घ्यायचं, म्हणजे स्वतःच्या मनानं वापरायचं आहे. ते मी कुठले तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट करणार नाही. त्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये जर ओलावा मोठ्या प्रमाणात असेल तर आपण सरळ सरळ युरिया त्याच्यावरती वापरा. युरियाने ओल कमी होते हे लक्षात ठेवा. आणि अन्नद्रव्यसुद्धा व्यवस्थापन लवकरात लवकर होतं. जर ओल जर जास्त असेल आणि जर कमी होत लवकर नसेल तर एका लिटर म्हणजे एका पंपासाठी म्हणजे वीस लिटरचा पंप असेल तर शंभर ग्रॅम युरिया हा फवारणीमध्ये घ्या, तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे, तुमची पातेगळ जागेवर थांबणार आहे. जर हे जर नस-, नसेल करायचं तर आपलं जे डी ए पी आहे तर डी ए पीसुद्धा काय करायचं माहिती आहे का, तर डी ए पीसुद्धा वीस लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम घ्यायचा आणि स्प्रे करायचा आहे. आपण जर अशा प्रकारे जर नियोजन केलं तर शंभर टक्के सांगतो तुमची पातेगळ थांबल्याशिवाय राहणार नाही. आणि कुठलंही महागडं औषध आपण याच्यामध्ये दिलेलं नाही. तुमचा जर काही इथे व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला काही अडचणी येत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. व्हिडिओ आवडला त्यानंतर शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर विविध प्रकारची आणि चांगल्या प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.